वेगळाच अनुभव आहे. रेल्वे स्टेशनवरती कार्यकर्त्यांसोबत केक कापून आज वाढदिवस साजरा होतोय, काय भावना आहे तुमची?
आज भिवंडी लोकसभा क्षेत्रातील माझे 1400 सहकारी हे अयोध्येला स्पेशल ट्रेनमध्ये या ठिकाणून रवाना झाले. त्यांच्या गाडीला हिरवा झेंडा दाखवण्यासाठी मी इथं आलो होतो, पण भारतीय जनता पक्षाच्या उत्साही कार्यकर्त्यांनी उद्या माझा वाढदिवस असल्यामुळे ते या ठिकाणी केक घेऊन आले आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो की राममय वातावरणामध्ये माझ्या वाढदिवसाचा पहिला केक आज या ठिकाणी कापला गेला. याच्यापेक्षा दुसरं भाग्य काय असू शकते? मला असं वाटतंय स्वतःला की अयोध्येला माझे कार्यकर्ते आज या ठिकाणी रवाना झाले, पण त्यांच्या माध्यमातून वाढदिवसाच्या निमित्ताने रामलल्लांचा आशीर्वाद आज 100% मला मिळेल अशा प्रकारचा मला विश्वास आहे. कदाचित रामलल्लांच्या मनातच हे असावं की तुमच्या कार्यकर्ते जे इथून रवाना होणार आहेत त्यांच्यासोबत तुम्ही तुमच्या भावना इकडे पोचवा, त्या भावना पोचल्या की त्यांच्याच मार्फत आशीर्वाद तुमच्यापर्यंत पोचवण्याचं काम रामलल्ला करतील अशा प्रकारचं कदाचित रामाच्या मनात असावं, म्हणून कार्यकर्त्यांनी आज इथे केक कापण्याचा घाट घातला. मी स्वतःला भाग्यवान समजतो की माझ्या सगळ्या सामान्य कार्यकर्त्यांच्या पाठीमागे एक सामान्य कार्यकर्त्याचा वाढदिवस आज सामान्य ठिकाणी रेल्वे स्टेशनवर साजरा झाला, हे निश्चितपणाने चांगलाच अनुभव आहे.